श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. 6 सप्टेंबर 2024, हरतालिका तृतीया. श्रावणापासून सणांना जी सुरुवात होते ती असते दिवाळीपर्यंत. दिवाळीनंतर असणारा ऋतू इतका सुंदर व आल्हाददायक असतो की वसंत ऋतूच्या आगमनापर्यंत प्रत्येक दिवस व सण ही एक पर्वणीच असते. भाद्रपद महिन्यात येणारे हरतालिका व्रत हे वर्षा ऋतूत येते. वटसावित्री, मंगळागौर व हरतालिका ही महाराष्ट्रातील स्त्रियांची अतिशय आवडती व्रते. त्यातली हरतालिका व्रताचे खास वैशिष्ट्य आहे. या व्रताची देवता भगवान शिव व पार्वती माता आहे. पूर्वजन्मी सती पार्वतीने शंकरालाच वरले होते. तिचा पिता दक्ष प्रजापती याने एकदा यज्ञात शंकराचा अपमान केला. तो सहन न होऊन पार्वती मातेने यज्ञकुंडात स्वतःला जाळून घेतले व नंतर ती हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली. पुन्हा उग्र तप करून ती भगवान शंकराची अर्धांगी झाली. अशी ही दृढ निश्चयी व स्वाभिमानी पतिव्रता पार्वती आर्य स्त्रियांचा महान आदर्श आहे. म्हणून तिची पूजा करून तिच्याजवळ पतीला उदंड आयुष्य व आरोग्य मागायचे असते आणि स्वतःचे सौभाग्य अखंड राखण्यासाठी तिची प्रार्थना करायची असते. यासाठी आपल्याला पूजेचे काय काय साहित्य लागणार आहोत ते आपण बघणार आहोत. हळदी कुंकू, गुलाल, रांगोळी, नारळ, 2 केळी, इतर फळे, विड्याची पाने 12, सुपाऱ्या 10, खारका 5, बदाम 5, कापसाची वस्त्रे, कापसाच्या वाती, जानवे, पंचामृत, अक्षता, निवडलेले धुवून वाळवलेले तांदूळ, अष्टगंध, शेंदूर, बुक्का, अत्तर, सुगंधी तेल, कोमट पाणी, कापूर, सुटे पैसे इत्यादी. त्यानंतर सौभाग्य अलंकार, बांगड्या, गळेसरी वगैरे, फुले, तुळशी, दुर्वा, उदबत्ती, फुले, चापा, केवडा, कनेर, बकुळ, कमळ, शेवंती, जास्वंद, मोगरा, वळत्री, अशोक, आवळी, दुर्वा, कनेर, कदंब, ब्राही, आगाडा, बेल व इतर. त्यानंतर पूजा कशी करायची आहे ते आपण बघणार आहोत. सर्व सेवेकरी भगिनींनी या दिवशी सकाळी अभंग स्नान करायचे आहे. अभ्यंग स्नान म्हणजे पांढरे तीळ व आवळा एकत्र वाटून त्याचे उटणे तयार करायचे आहे. या दिवशी उपवास करायचा. नंतर दुपारी सेवा केंद्रात चौरंग मांडून त्यावर नदीतील वाळू आणून 3 शिवलिंग तयार करून मांडावेत. नंतर षोडशोपचार पूजा करावी. पूजा करताना उमामहेश्वर देवताभ्यो नमः हा मंत्र म्हणावा व संपूर्ण पूजा हरतालिका ग्रंथाप्रमाणे करावी. स्त्रियांच्या अनेक व्रतामध्ये हरतालिका हे व्रत श्रेष्ठ आहे. माता पार्वतीने हरतालिका व्रत आचरण करून कठोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकराची प्राप्ती करून घेतली. त्यांची आठवण म्हणून व मनासारखा पती लाभावा व असलेल्या पतीला उदंड आयुष्य लाभो म्हणून हे व्रत करण्यात येते. कुमारिका व सौभाग्यवती विधवा सर्व स्त्रिया ह्या व्रत करतात. विधवा स्त्रिया फक्त उपवास करतात. तर अशा प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे व त्याचप्रमाणे पौराणिक काय कथा आहे ही मी आपल्याला आजच्या ह्या व्हिडिओमधून सांगितली. का आपण हरतालिका व्रत केले पाहिजे, काय फायदे आहेत त्याचे, त्यानंतर पूजा वगैरे कशी करायची हे सर्व आज आपण या व्हिडिओतून बघितलं. हा व्हिडिओ ज्यांना माहीत नसेल किंवा पूजेला काय काय लागतं त्या सगळ्यांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये जे जे कोणी पहिल्यांदा पूजा करत असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि हो, प्लीज व्हिडिओ पूर्ण बघितला असेल, तुम्हाला काही माहितीपूर्ण माहिती वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जो कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आग्रहाची विनंती आहे, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.